Ujjwala's Kitchenमध्ये आज मी तुम्हाला एक भन्नाट आणि चविष्ट चटणीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग बघूया इमली प्याजची चटणी. ही चटणी चवीलाही मस्त आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. अगदी झटपट घरच्या साहित्यामध्ये तयार होते. तर यासाठी घेतलेली आहे 50 ग्रॅम चिंच. या चिंचेमध्ये एक वाटी पाणी घालायचं. ही चिंच आणि हे पाणी एक उकळी येईपर्यंत गॅसवर उकळून घ्यायचं आहे. फक्त एक उकळी यायला हवी. आता थंड झाल्यावर यातील पल्प काढून घ्यायचा. हा चिंचेचा कोळ यातील सर्व निघाला पाहिजे. तर आपण यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं होतं, ते पाणीही यामध्ये घालायचं आणि हा कोळ काढून घ्यायचा. आवश्यकता वाटली तरच तुम्ही यामध्ये पुन्हा पाणी घाला. तर हा बघा छान दाटसर असा हा पल्प तयार झालेला आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा साखर घालायची. चिंच किती आंबट आहे त्यानुसार. चिमूटभर काळी मिरी पावडर, चिमूटभर जिरा पावडर आणि चांगलं असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. यातील साखर विरघळायला हवी आणि जर तुम्हाला जास्त आंबट वाटत असेल आता ही चटणी तर यामध्ये पुन्हा थोडी साखर घाला. आता यामध्ये अर्धा कापून घेतलेला कांदा घालायचा. त्यानंतर एक लाल टोमॅटो घेतलेला आहे छोटा, टोमॅटोचं फक्त आवरण घेतलेलं आहे आणि ते बारीक कापून यामध्ये घालायचं. त्यानंतर एक हिरवी मिरची, चिमूटभर लाल मिरची पावडर, काळं मीठ चवीनुसार आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना वरचेवर मिक्स करायचं आणि ही चटणी आयत्या वेळी बनवायची. जेव्हा तुम्ही जेवायला बसणार असाल त्याच्या 5-10 मिनिटं अगोदर ही चटणी बनवायला घ्या. ही चटणी तुम्ही कुठल्याही स्नॅक्सबरोबर खाऊ शकता, जसं की भजी, कचोरी, समोसा अशा पदार्थांबरोबर तुमच्या पदार्थांची लज्जत अजून वाढेल. ही चटणी छोले कुलच्यांसोबत मिळते. तर आहे की नाही बघा, झटपट होणारी आपली घरच्या साहित्यातून ही इमली प्याजची चटणी बनवून तयार होते.